नागपुरातल्या अजनी पोलीस ठाणे हद्दीत फेसबुकवर ओळखी झालेल्या तरुणानं एका किशोरवयीन मुलीचा पाठलाग केला. तिला सार्वजनिक ठिकाणी मारहाण केली आणि तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकला. पोलिसांनी संबंधित कलमांखाली आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 17 वर्षीय पीडिता अजनी परिसरात राहते. तिची 23 वर्षीय आबिद अहमद खान याच्याशी फेसबुकद्वारे ओळख झाली होती. हळूहळू दोघांमध्ये प्रेमसंबंधही निर्माण झाले होते. मात्र या गोष्टीचा उलगडा झाल्यानंतर पीडितेच्या वडिलांनी तिच्या आई आणि मुलीला घराबाहेर काढलं होतं. त्यामुळे त्या दोघी स्वतंत्र राहू लागल्या. त्यानंतर अल्पवयीन मुलीनं आरोपीशी संबंध तोडले, तरीही आरोपी तिच्याशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करत होता. 13 नोव्हेंबरच्या संध्याकाळी पीडिता आपल्या आईसोबत जात असताना आरोपीनं तिचा पाठलाग केला. रामेश्वरी रोडवर त्यानं तिचा रस्ता अडवला आणि तिला मारहाण करत तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकला. तिनं विरोध केल्यावर आरोपी तिथून पळून गेला. या घटनेमुळे पीडितेला मानसिक धक्का व अपमान सहन करावा लागला. पीडितेच्या तक्रारीवरून अजनी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू केला आहे.
माननीय वरिष्ठांकडे याबाबत यापूर्वी रिपोर्ट केल्याने सदर मुलीला पोलीस ठाणे येथे बोलवून तिचा गुन्हा दाखल करण्यात आला व आरोपीला तपास पथकाद्वारे वारंवार त्याचे घरी जाऊन चेक केले असता तो मिळून आलेला नाही. 2 दिवसपर्यंत मिळून आला नाही, पण तपास पथक एकसारखे मागेच होते आणि त्याची गोपनीय माहिती काढली आणि आबिद खान याला सीताबर्डी हद्दीतूनच बाजूच्या 3 नंबरच्या घरातून अटक करण्यात आली. सदर आरोपीवर यापूर्वी एक 307चा गुन्हा दाखल आहे आणि त्याला अटक करून न्यायालयासमोर पाठवित आहोत.